नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण व्हेज फ्रँकी बनवलेला आहोत. इथं व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर मस्त असे बाहेरून आणण्यापेक्षा तर आपण घरातल्या घरात आता इथं ट्राय केलेला आहे. सगळ्यात सोपी पद्धत वापरलेली आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर फ्रँकी कशी बनवायची ते बघूया. तर आज आपण व्हेज फ्रँकी बनवत आहोत. तर इथं फ्रँकी तर सगळ्यांनाच आवडते. फ्रँकी बनवण्यासाठी मी इथं एक ते दीड वाटी मैदा घेतलेला आहे. पहिला आपण मैदा मळून घेऊया. जे फ्रँकीसाठी पराठा किंवा मैद्याचा किंवा रोटी लागणार आहे ते आपण घरीच बनवणार आहोत. तर आता इथं मी मैदा मळून घेणार आहे. सैलसर गोळा असा मळायचा आहे, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला, घट्टसर जास्त मळायचं नाही. हे बघा, असं गोळा मळून झालेला आहे. थोडंसं आपल्याला आता याच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे, एक दोन चमचे, आणि परत याला थोडंसं मालिश करून घ्यायची आहे. बघू शकताय. आता याच्यावर झाकण ठेवून आपण एक भिजत ठेवणार आहोत. आता आतली स्टफिंग बनवून घेऊया. थोडंसं बटर टाकत आहे मी सुरुवातीला, आणि आपण तेल पण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. एक चार चमचे तेल टाकायचं आहे. हे बघा, गरम झाल्याच्या नंतर इथे मी लसूण फक्त कापून घेतलेला आहे, सोलून कापून घेतलेला आहे. आणि याच्यानंतर आपल्याला भरपूर असा कांदा टाकायचा आहे याच्यामध्ये. हे बघा, कांद्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्यांच्या आवडीची फ्रँकी असते, मुलांना तर खूप आवडते. तर घरच्या घरीच बनवून आपण देऊ शकतो त्यांना. मी सोप्यातली सोपी पद्धत बनवते, तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर थोडीशी मी हळद टाकत आहे इथं, जिरा पावडर एक चमचा, आणि काश्मीरी लाल तिखट टाकत आहे मी, ते पण एक चमचा टाकत आहे अंदाजा. थोडंसं मीठ, एकजीव करायचं. हे बघा, आणि आता याच्यामध्ये टोमॅटो सॉस टाकणार आहे. जे आपल्या घरी साहित्य अवेलेबल आहे तेच टाकायचं. थोडासा टोमॅटो केचप टाकलेला आहे मी. मी जास्त मसाल्याचा दुसऱ्या वगैरे वापर केलेला नाही याच्यामध्ये, बघू शकता अप्रतिम. आणि आता आपल्याला याच्यामध्ये हे उकडलेले बटाटे टाकायचे आहेत, पूर्णपणे मॅश करून घेतलेले आहेत हे. तर आता हे बटाटे एकजीव करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, आता याच्यामध्ये कसुरी मेथी अशी क्रश करून टाकायची आहे. असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. तर आता ही स्टफिंग आपली रेडी झालेली आहे. ही एका प्लेटामध्ये आता काढून घ्यायचं आहे, आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता पीठ पण भिजत आलेलं आहे आपलं. थोडीशी मी मालिश पण करून झालेली आहे पिठाची. तर आता पातळ लाटी लाटून घ्यायची किंवा असं चपातीसारखं मोठी साईजमध्ये लाटून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर लाटून घेऊया. तर आता एकदम पातळ लाटून घ्यायची आहे आपल्याला, जेवढी जमेल तितकी पातळ लाटून घ्यायची आहे. हे बघा असं, हे बघा पातळ अशी लाटी लाटून तयार झालेली आहे. आता आपण इथं तवा पण मी गरम करायला ठेवलेला होता अगोदरच. तर आता तवा गरम झालेला आहे. आता हे भाजून घेऊया आणि परत अशाच आपल्याला लाट्या लाटून घ्यायच्या आहेत किंवा रोट्या म्हणू शकताय. आणि याला काही जास्त डाग पडेपर्यंत आपल्याला भाजायचं नाही, कारण नंतर आपण परत गरम करणार आहोत फ्रँकी भरल्याच्या नंतर, फ्रँकीचं मिश्रण भरल्याच्या नंतर आतमध्ये. बघू शकताय मस्त. हे बघा, असंच मीडियम गॅस ठेवून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा असं भाजून घ्यायचं आहे, बघू शकताय तुम्ही. थोडंसं मी बटर लावत आहे असं. याला डाग पडून द्यायचे नाहीत आपल्याला, कारण आपण परत एकदा याला असंच भाजून घेणार आहोत. हे बघा, आता ही भाजलेली पराठा काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता बघा सगळे पराठे माझे मैद्याचे लाटून झालेले आहेत. आता मी इथं एक मैद्याची रोटी घेते आणि त्याच्यावर असं तेल किंवा बटर लावू शकता तुम्ही, लावून असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं तुम्ही तेलही लावू शकताय. असं भाजून घ्यायचं आहे डाग पडेपर्यंत आपल्याला याला. हे बघा, बघू शकताय. दुसरी पण अशीच आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे बघा, आता हे असं ठेवून द्यायचं आहे आपल्याला. अर्ध बटर पेपर आणि अर्धे असं ठेवून द्यायचं आहे. आणि आता याच्यावर मी शेजवान चटणीचा वापर केलेला आहे. तुम्ही ग्रीन चटणीसुद्धा लावू शकताय, वापरू शकताय. तर आणि थोडंसं मेयोनीज घेतलेलं आहे मी. हे बघा, आता याला आपण पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं मस्त लागते खायला फ्रँकी. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हे बघा, असं चौकून लावून घ्यायचं आहे. आता जे बटाट्याची टपिंग आपण बनवून घेतलं होतं ते आता इथे ठेवून द्यायची आहे. अशी तुम्हाला जशी लेअर पाहिजे तशी तुम्ही बनवू शकताय. मस्त. आता याच्यावर असा कच्चा कोबी टाकायचा आहे, बघू शकताय. आणि गाजर वरती असं गाजर टाकून घ्यायचं आहे. बघू शकताय, मस्त दिसत आहे. आणि आता आपण इथं मेयोनीज याच्यावर पण टाकून घेऊया. हे बघा असं. आणि आता याच्यावर कांदा, कच्चाच कांदा आहे आणि थोडंसं काळं मीठ टाकत आहे याच्यावर मी. आणि आता हे चाट मसाला वरून टाकायचा असा. ही झाली आपली फ्रँकी रेडी. बघू शकताय, मस्तच दिसते असं याला. हे बघा, बटर पेपर असा लावायचा. ही झाली आपली फ्रँकी रेडी. बघू शकताय, मस्त अशी फ्रँकी रेडी आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही नक्की बनवून ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.